महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. अशातच राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. त्याच पार्श्वभूमीवर mahayuti ची काल रात्री मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा शासकीय निवासस्थानी बैठक झाली. यात आगामी विधानसभा निवडणुकीवर चर्चा झाली आहे. mahayuti च्या जागा वाटपावरही चर्चा झाली. कोण किती जागा लढणार आहे, कोणती जागा कुणाकडे असणार आहे यावरून आता चर्चा झाल्याचंही समजतंय. पाहूया.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर mahayuti मध्ये बैठकांचं सत्र सुरू आहे. जागा वाटपासंदर्भात मुख्यमंत्री eknath shinde यांच्या वर्षा निवासस्थानी रविवारी रात्री उशिरापर्यंत खलबत झाली. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताकदीनं जागा निवडून आणण्यावर तीनही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये एकमत झालंय. या बैठकीमध्ये नेमकं काय काय ठरलं तेही बघूया. जिंकून येणाऱ्या जागा किती, कुठल्या जागांवर अधिक मेहनत घेणं गरजेचं याबाबत चर्चा झाली आहे. कुठल्या मुद्द्यांवर भर द्यायला हवा, कुठले वादग्रस्त मुद्दे प्रकर्षानं टाळावे, निवडणुकीत तीनही पक्षांची भूमिका एकच असायला हवी, एकमेकांवरची टीका टिप्पणी टाळा, आपापल्या पक्षातले अंतर्गत वाद सोडवा अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली आहे.
जे काही जागा प्रॉपर जे आहेत, ज्याच्यामध्ये कोणताही वाद नाही, त्या जागाच्या बद्दल तर चर्चा होण्याचं काही कारण पण नाही. त्या जागेमध्ये एखादी दुसरी जागा चुकून एखादी दुसरी जागा जर वाटत असेल तर चेंज करायचं, इंटरचेंज करायचं, तर तेवढा निर्णय फक्त वरिष्ठ नेते घेणार आहेत. परंतु उर्वरित ज्या सगळ्या जागा आहेत त्याच्यामध्ये त्यांचे वाटप कसं करायचं किंवा कुठं कुठं काय काय होण्याची शक्यता आहे, चर्चा ही झालेली आहे.
जी माणसं ज्या ज्या घटक पक्षाची सिटिंग आमदार आहे त्यांना ती जागा मिळाली पाहिजे, ही तर एक म्हणजे तिन्ही पक्षामध्ये सहमती दर्शवलेली गेली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीची बैठक मुंबईमध्ये झाली. तिन्ही पक्षामध्ये कुठलाही असा काही मतभेद म्हणा की उद्या mahayuti म्हणून आम्ही समोर जावा की नाही असा प्रश्नचिन्ह नाही.
आता तीनही पक्षांचा दावा असलेल्या जागा mahayuti त कळीचा मुद्दा ठरण्याची शक्यता आहे. बंडखोरी होण्याच्या भीतीनं अशा जागांची घोषणा सर्वात शेवटी करण्यात येणार असल्याचं कळतंय. तीनही पक्षांचा दावा असलेल्या जागांवर कुठला उमेदवार उजवा ठरू शकतो, तिथली राजकीय आणि जातीय समीकरणांसंदर्भातही विचार झाल्याची माहिती आहे. आता कोणकोणत्या जागांवर रस्सीखेच आहे तेही बघूया. भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये अंधेरी पूर्व, जोगेश्वरी, ऐरोली, ठाणे, बेलापूर, मीरा रोड, दिंडोशी, वर्सोवा आणि सावंतवाडी या जागांवर रस्सीखेच आहे. तर गंगापूरसाठी भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये रस्सीखेच आहे.
मी आता युतीवर आहे. युतीने जर आम्हाला सन्मानक जागा नाही दिल्या तर आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी या तयारीवर आहोत.
किती जागाला मागणी आहे आपली?
आमची आमचं म्हणणं आहे की आमची जिथं जिथं ताकद आहे तिथं दिली पाहिजे तुम्ही आम्हाला.
किती किती जिल्ह्यात ताकद आहे?
आमचं म्हणणं आहे की पस्तीस ते चाळीस जागा आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाला महायुतीने सोडावे ते विधानसभेला.
एक हफ्ता पहले उनके पास हमने बीस इक्कीस सीटों की लिस्ट उनके पास दे दी है और उसमें से एक आठ दस सीटें हमको मिलनी चाहिए, इसी तरह का आग्रह उनको किया है. सीटों के बारे में चर्चा जब करेंगे तब थोड़ी सीटें कम ज़्यादा हो सकती है, लेकिन उसके बदले रिपब्लिकन पार्टी को सत्ता में भागीदारी मिलनी चाहिए.
लोकसभेवेळी महायुतीत जागा वाटपाचा तिढा अखेरपर्यंत रंगला होता. काही ठिकाणी शेवटच्या क्षणी उमेदवार जाहीर करण्याची वेळ आली. परिणामी प्रचारासाठी पुरेसा वेळ न मिळाल्यामुळे चार ते पाच जागा महायुतीला गमवाव्या लागल्या. त्यामुळे लोकसभेची पुनरावृत्ती टाळण्याचं मोठं आव्हान महायुतीसमोर असेल. पंकज दळवीसह bureau report, Pudhari news, Mumbai.